बघा शेतकरी बांधवांनो, अनुभव हीच खात्री असं म्हणतात आणि जोपर्यंत आपण स्वतः करत नाही ना तोपर्यंत आपण शेतकऱ्यांना सांगत नाही. म्हणून स्वतःचा अनुभव हा खूप बेस्ट असावा लागतो. असाच एक अनुभव मी तुमच्यासमोर आज दाखवणार आहे. हा जो प्लॉट होता, शेतकरी कशा पद्धतीने उपटून काढत होता आणि त्याला कशा पद्धतीने फायदा झाला ह्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. पण बरेचसे शेतकरी मला फोन करून विचारतात की सर एकरी खर्च किती येतो, मिरची परवडते की नाही परवडत, किंवा काही शेतकरी म्हणतात की उपटून फेकून द्यायला परवडते, नुसतं व्याजाचं घर म्हणून मिरचीला ओळखलं जातं की नुसतंच कर्ज होऊन बसतं अंगावरती, यासाठी पण ओळखलं जातं. पण खरोखर जर नियोजनबद्ध शेती केली तर कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा फायदा होतो हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर बघा आपण शेतकऱ्यांचे अनुभव घेऊयात. या दादा समोर नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. रामधन म्हातारजी सुसर.
सगळ्यांना आवाज येईल अशा आवाजात परत एकदा नाव सांगा.
रामधन म्हातारजी सुसर.
तुमचं गाव, तालुका, जिल्हा?
गाव कोळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आता मला एक सांगा, आपला हा जो प्लॉट आहे हा किती आहे?
हा एका एकराचा पूर्ण 3 एकर आहे.
म्हणजे तुमचं टोटल मिरची किती आहे?
पण टोटल मिरची 3 एकर.
3 एकर. आणि हा जो प्लॉट आहे आपण उभे हा 1 एकराचा प्लॉट आहे.
हा 1 एकर.
मग आता मला सांगा व्हरायट्या कोणत्या कोणत्या घेतलेल्या आहेत?
मुक्ता आहे, करिश्मा आहे, बस दोनच.
हां, अच्छा, मुक्ता आणि करिश्मा दोनच आहे.
हा.
मग तिच्यामध्ये आपण अजून C1 पण बघितली 1 तास तुमचं, आणि अजून एक 3 तासाची कोणती आहे?
हा शिवण 1 तास होत रोमी.
म्हणजे अशी अनुभवासाठी तुम्ही वेगवेगळ्या व्हरायट्या घेतलेल्या होत्या की थोड्या थोड्या लावून बघू, तर सगळ्यात बेस्ट अशी व्हरायटी कोणती राहिली
हा वेगवेगळे, हा ते दोन दोन, हा एक एक हजार. हे दोन चांगले, मुक्ता पण चांगली आहे आणि करिश्मा चांगली आहे, दोन.
आतापर्यंत? हा जो तोडा चालू आहे तुमचा, हा किती तोडा चालू आहे?
हा आता पाचवा झाली हिचा.
5वा तोडा चालू आहे.
हा.
म्हणजे आता 5व्या तोड्याचा माल निघतोय आपला सध्या.
हा.
आता हा जो या व्हरायटीचा किती आहे?
नाही, या वर्षीचा आता तिसरा आहे.
या व्हरायटीचा तिसरा आहे. ही व्हरायटी कोणती म्हटलं?
ही मुक्ता.
ही मुक्ता व्हरायटी आहे. मुक्ता आहे की तलवार आहे?
नाही, मुक्ता आहे ही, ती तलवारची तिकडे पलीकडे 3 तास.
तलवार ही तिकडची आहे, त्या व्हरायटीतली.
हा ते 3 तास आहे तिकडची.
ती 3 तास, हा हे 3 तास याचे आहे आणि हे 3 तास आपले मुक्ताचे.
हा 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 मुक्ता आहे
हिची कंडिशन काय होती अगोदर?
हिची कंडिशन आज ठरलं होतं की उपटून टाकायची आणि मक्का लावायची.
अच्छा, मग किती तोड्या तोडल्या नव्हते तुम्ही?
दोन थोडे न, हा उठून फेकायचं चाललं होतं.
2 तोड्यानंतर उपटून फेकायची असं चालू होतं. म्हणजे काय असा प्रॉब्लेम आला होता?
पूर्ण खराब झाली ती, आखाडी होती आणि पिवळी सुटूक दिसायची.
म्हणजे झाड पिवळं झालं होतं, फुलं नव्हते, आकडेलपणा जास्त होता, ज्याला चुरडामुरडा व्हायरस आपण ज्याला म्हणतो तो पण जास्त होता.
हा झाड पिवळं झालं ना. नाही. हा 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 हा
आणि त्याच्यानंतर आता ही उपटूनच काढायची हे नियोजनच ठरलं झालं होतं.
तेच मग ठरलं होतं, ठरलं होतं का मक्का लावायची.
अच्छा, मग त्याच्यानंतर जेव्हा तुमची आणि माझी भेट झाली त्याच्यानंतर मी तुम्हाला सर हक्कानं सांगितलं की तुमची 3 एकर मिरची आहे, एका एकरावरती माझा अनुभव घ्या.
हा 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 हा
मग त्याच्यानंतर तुम्हाला एक फवारणी तिच्यामध्ये सांगितली, ते एका फवारणी सांगितल्यानंतर परत दुसरी सांगितली. तर आपण याच्यावरती किती फवारणी केल्यात आता आणि आळवण्या किती झाल्या आपल्या?
हा दुसरे दोन दोन भाव नाळून एकच आहे.
काय फरक वाटतोय तुम्हाला ते 2 फवारण्या आळवण्यामध्ये?
नाही फरक लगे ओके झालं काम.
अच्छा, बघा शेतकरी बांधवांना थोडंसं जवळ येत आता. हे बघा, सुरुवातीचा यांचा प्लॉट जो होता शेतकरी बांधवांना अशा पद्धतीने झाला होता. बघा, हे पूर्ण पिवळे पानं झालेले होते अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर याला कसल्याही प्रकारचं फुल राहिलेलं नव्हतं आणि ज्यानंतर यांनी फवारणी केलेली आहे त्याच्यानंतर आपण बघू शकतो हे नवीन जे पान आहे हे सुद्धा क्लिअर काढायला सुरुवात झालेली आहे आणि याला सुद्धा आता फुलं लागायला सुरुवात झाली. ही कंडिशन अगोदरची. आता हे झाड जर उकलू शकतो शेतकरी बांधवांना, असे आपण प्लॉट बघतो. हे बघा, आता थोडंसं हे बघितलं तर हे पूर्णच्या पूर्ण झाडे उकलायला लागलेलं आहे दोनच फवारण्यांमध्ये. आणि दुसरं म्हणजे याला आता माल पण लागायला सुरुवात झाली, फुलं पण लागायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे हे पूर्ण अगोदरचा प्लॉट जर आपण बघितला तर हे बघा, हे जाड झालेले पानं, हे पिवळे झालेले पानं, हे खाली पडलेले पानं आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि सेकंड थिंग, थोडंसं अजून पुढे आले की बघा, याच्या पुढे येत येत जर आपण आलो तर हे पूर्ण झाड उकललेलं आहे. हे उकलायचं अजून, हे पहा बऱ्यापैकी हे सुद्धा उकललेलं आहे. आता मला सांगा, हे सगळ्यात जास्त खराब झालेले झाडं दाखवले मी तुम्हाला. आता मी तुम्हाला अशी झाडं दाखवतो बघा, हे सगळे चांगले नवतीचे शेंडे काढून राहिलं, याला नवीन फुलं लागवलेल्या ठिकाणी हे पण आपण गोष्टी बघू शकतो.
हो.
आणि हे जर आपण हे दाखवतो तुमच्या हाताने वर करा त्याला, याला माल बघा शेतकरी बांधवांनो. आता म्हणजे ज्यावेळेस यांनी फवारणी करायची होती किंवा आळवणी करायची त्यावेळेस हे याला कोणतंच फुल नव्हतं किंवा कोणताच माल नव्हता, बरोबर ना सर?
हो काय
हे आता जेव्हा 2 फवारणी झाल्या त्याच्यानंतरच हा अनुभव आला.
त्याच्यानंतरच.
मग आता मला सांगा की आपण 3 एकरापैकी किती एकरावर घेतलं होतं?
एका एकरा भरोसा म्हणून एका एकरा करता घेतलं होतं.
एकाच एकरावरती घेतलं होतं, एका एकरासाठीच घेतलं होतं. सर मला एक सांगा, शेतकरी म्हणतात मिरची परवडत नाही, तुमचा काय अनुभव आहे?
नाही, मिरची परवडती.
मला एक सांगा, आता 3.5 एकरामध्ये तुमच्याकडे शेतजमीन किती आहे?
हा. जमीन पूर्ण 7 एकर आहे.
7 एकर जमीन आहे, त्यापैकी मिरची 3 एकर आहे, 4 एकर तुमचं अदर पीक आहे.
हा. हा, बाकी हा.
मग मला एक सांगा, ह्या 3 एकरासाठी सरासरी आता हे लागवड कधीची आहे?
लागवड आहे 12 मे.
12 मेची आहे.
हा.
आज सप्टेंबर 30 सप्टेंबर आजची तारीख आहे, म्हणजे जवळपास तुमचे 4-5 महिने होऊन गेले. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचे किती तोडे झाले सर?
आता 5 तोडे झाली.
खर्च किती झाला असेल?
खर्च 3.5 लाख पकडून झाला.
3.5 लाख रुपये खर्च. सर फक्त तोडणीचा होता याच्यामध्ये का खताना औषधांचाच होता?
नाही नाही, खताना औषधाचा फक्त.
बघा शेतकरी बांधवांनो, 3 एकरामध्ये यांचा खर्च झालेला आहे 3.5 लाख रुपयाच्या वर. आणि त्याच्यामध्ये मजुरी ही वेगळी होती का सर?
हा, मजुरी वेगळी.
मजुरी किती झाली असेल?
मजुरी सरासरी 2 लाख पकडून झाला.
2 लाख 2.5 लाख आपण मजुरी पकडूयात, म्हणजे 3.5 ते आणि 2 लाख हे, तर 5.5 लाख 6 लाख रुपये तुमचा आतापर्यंत खर्च झाला.
हा.
बरं, बरेचसे शेतकरी खर्च करायला घाबरतात. आता तुमचा 6 लाख रुपये खर्च उरायला, तुम्हाला मिरची परवडते का?
नाही नाही, परवडते परवडते.
किती खर्च निघाला आता, म्हणजे किती नफा निघाला याच्यामध्ये?
नफा जवळपास 10 लाख रुपये नफाच निघाला.
म्हणजे तुम्ही 10 लाख रुपये नफा जर हे म्हणजे 6 लाख रुपये वगळता की 6 लाख रुपये ते वगळता, म्हणजे 3.5 ते 4 लाख रुपये खर्च करून, म्हणजे औषधांसाठी 3.5 लाख आणि मजुरीसाठी 2 लाख वगळता तुम्ही 16 लाख रुपयाचं उत्पन्न काढलं.
हा. नाही नाही, ते वगळता, सगळं वगळता. हा. त्यात पोत्याचे बंडल आले, ते आलं सगळं ते. हा. हा. हा.
किती एकरामध्ये? 3 एकरामध्ये.
3 एकर.
आणि आता हे जे काही तोडे निघू राहिले हे तुमचे प्लस आहे, हे प्लस आहे.
नाही, हे वेगळे आता. हा.
मग याच्यानंतर किती आता जरा, हा मग आता काय वाटतं तुम्हाला किती तोडे निघाले?
म्हणजे याची गॅरंटी नव्हती आता निघाल म्हणून. नाही, आता तो ह्यो थोडाच आहे आणि दुसरा अर्धा माल दोन तर नक्कीच आहे.
2 नक्कीच तोडे होऊ राहिले.
हा.
मग मला एक सांगा, औषधी घेताना मार्केटमध्ये खूप सारी रासायनिक औषधी आहेत.
हो.
मला तुम्ही याच्या अगोदर मला एक शेतकरी बांधून एक आश्चर्याची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. यांनी जेव्हा सुरुवातीला माझी भेट झाली होती ना, त्यांची 3 एकराला एक आळवणी आणि एक फवारणी, बरोबर ना सर?
हो हो, एकच 37,500.
केवढीची झाली होती? 37,500 रुपयाची 3 एकराला एक आळवणी आणि एक फवारणी झाली होती शेतकरी बांधवांना यांची. आणि सर मिशन समृद्धी अंतर्गत ज्यावेळेस मी तुम्हाला 2, 2.5, 3 हजार रुपयाची एक फवारणी सांगत होतो एका एकरासाठी, त्याच्यावर विश्वास बसत होता,
हा. नाही नाही, बसतच नव्हतं म्हणून दोन्ही एका एकराच घेतलं.
म्हणून एका एकराचंच करून पाहायचं होतं.
हा.
मी म्हणजे 37,000 रुपये 3 एकरासाठी फवारणी करतोय, जर आपण राऊंड फिगर जरी पकडलं, हा एक पोतं गेलं असं पकडून तुम्ही फवारणी केली होती, मग ते एका फवारणीमध्ये रिझल्ट कसा दिसला होता?
ते 2,000 असं म्हणलं बा, एक पोतं गेलं आपलं. हा, म्हणून ते 2,000च आणलं होतं. रिझल्ट आला म्हणून तर डबल तुमच्याकडे आलो.
म्हणजे नवीन शेंडा वगैरे दिसला.
हा.
आणि मग दुसऱ्या फवारणीमध्ये
चौथ्या दिवशी त्याचा शेंडाचा फ्रेश दिसायला लागला.
चौथ्या पाचव्या दिवशीच.
हा.
आता सध्या आपला प्लॉट रोडवर आहे सर. आता लोक विचारत असतील ना की काय केलं काय नाही म्हणून.
हा. हा.
सर आता मला सांगा, यावर्षी तुम्ही आता फक्त मिशन समृद्धी अंतर्गत 2 आळवण्या 2 फवारण्या केल्या आणि जे काही मार्गदर्शन तुम्हाला मी केलं की सुरुवातीपासून ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने, तर शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज जास्त वाटते की औषधांची?
हा. नाही, मार्गदर्शनाची गरज जास्त आहे.
जर समजा मार्गदर्शन व्यवस्थित झालं, व्यवस्थित औषधी दिल्या गेले, आता तुमचं 37,000 रुपयाचं बिल आणि इथं 2-2.5-3 हजार रुपयाचं बिल, हां, तर मग मला एक सांगा, जर समजा माझ्या हिशोबाने किंवा मिशन समृद्धीच्या हिशोबाने जर तुम्ही खर्च केला असता तर 3.5 लाख रुपये खर्च व्हायचे, किती खर्च झाला असता?
हा. नाही, ते तर फेल गेलं तेवढं. लय त्याला 1,10,000 ते 1 लाख.
1 लाख 1.5 लाख रुपये पकडू आपण, म्हणजे अर्ध्याला अर्धा खर्च कमी झाला असता.
हा, म्हणजे 1.5 लाख तर होतच नव्हतं ते हिशोबानं. हा.
1 लाख म्हणजे आपण 50,000 रुपये एकरी जरी पकडलं, 3 एकरला आपण 3.5 म्हणजे 1.5 लाख रुपये पकडू शकतो.
हा. हा. हा.
मग इथं तुमची 3.5 लाख आणि इथं 1-1.5 लाख म्हणजे जमीन आसमान 2 लाख रुपये वाचले असते साहेब.
हा. 1.5 लाख, दोन दोन लाख रुपये लागले.
सर खर्च कमी होणं हे तिच्यामधूनच आहे.
हा.
आणि सर नियोजन जर व्यवस्थित झालं तर परवडतं की नाही परवडत?
परवडतं, परवडतं.
बरं, शेतकऱ्यांना मिरची लागवड करण्यासंदर्भात काय सांगा, लागवड करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे?
नाही, लागवड करायला पाहिजे.
बरं सर एक जाऊ द्या, तुम्ही 37,000 रुपयाचं पूर्ण रासायनिकचं बिल केलं होतं, पूर्ण रासायनिकवर लोकांचा भर असतो आज.
हा.
सर आता हे जे मी तुम्हाला दिले जैविक प्लस रासायनिक असं दोन्ही पण होतं, पण यामध्ये लोकांमध्ये जैविकचा रिझल्ट नाही, तुम्हाला काय वाटतं आता?
हा, बरं आहेच ना. हा. हा. हा, दोन्ही पण. नाही, रिझल्ट आहे, 100% रिझल्ट आहे.
जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत सांगा.
नाही.
म्हणजे अगोदर जर मी म्हटलं असं जैविक वापरा रिझल्ट येणार नाही, तर असं तुम्हाला वाटलं असं मी आता ले करून बघितलं आणि ले माझ्या प्लॉटवर येतात, माझ्या प्लॉट रोडवर ले लोक येतात, ले लोक सांगतात, म्हणजे रोजच झालेलं आहे तुम्हाला ते, तर कोणाकोणावर विश्वास ठेवणार आता?
हां. हा. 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 नाही नाही, बराबर आहे, ते दररोजच आहे ना. हा. हा. नाही, तेच ना मग.
जो आला तो म्हणतो माझं चांगलं, जो आला तो म्हणतो माझं चांगलं.
हा. चांगलं चांगलं म्हणून मग.
पण मग बघा शेतकरी बांधवांना एकदा दाखवतो, या इकडे समोर आहे. हे बघा शेतकरी बांधवांना, परत एकदा मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जेव्हा यांचा प्लॉट खराब झाला होता, यांना मी दिलं होतं विक्टर, इथं दिलं होतं रक्षक, या ठिकाणी दिलं होतं ॲक्शन. बघा ॲक्शन, रक्षक, विक्टर, याच्यासोबत मी तुम्हाला टपूस दिलं होतं एक, त्याच्यासोबत तुम्हाला अजून सांगितलं होतं फ्लोरा, हे सांगितलं होतं, याचे कॉम्बिनेशन करा आणि फवारणी करा असं सांगितलं होतं.
हा. हा. हा, असं सांगितलं.
याच्यामध्येच रिझल्ट दिसला होता.
हा, याच्यामध्येच.
मग याच्यामध्ये रिझल्ट दिसल्यानंतर तुम्ही दुसरी फवारणी केली.
हा, मग दुसरी घेतली.
तर बघा शेतकरी बांधवांनो, यांची जी दुसरी फवारणी होती, ह्या याच्यात अजून बी औषध शिल्लक आहे.
हा.
याच्यामध्ये क्वालिटी एच आहे, इकडं प्रोटेक्शन आहे आणि जे आपण लेक्सा आहे हे एकदम प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट, पूर्ण महाराष्ट्राचं फेमस लाडका असं प्रोडक्ट झालेलं आहे, कारण ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरलं तो कधीच फेल नाही गेलेला. ही दुसरी फवारणी, याच्यामध्ये जम्प एकटा तुम्हाला घ्यायला सांगितलं होतं, साधा हलक्यातला हलका.
हा, ही दुसरी. हा. हा. हा, घेतलं होतं.
सर आता अजून एक विषय असा होता की लोकांना जम्प एक्ट्रा हे सुरुवातीचं प्रोडक्ट असतं, या स्टेजला जम्प एक्ट्रा मारणं म्हणजे
हा. आणि मावा पण भरत बसत ना आता.
<laughs> की या स्टेजला जम्प आणि एक्ट्रा काम करेल म्हणून, म्हणजे 20 रुपये 30 रुपयाची पुडी मी आता मागाच्या औषधी घेतल्या 2-2 3-3 4-4 हजार रुपयाच्या, त्याच्या रिझल्टनी ह्या 20 रुपयाच्या पुडीने 30 रुपयाच्या पुडीने काय रिझल्ट येणार आहे?
नाही, तेच मावा पण भरत बसत ना त्याच्यावर. हा. तेच ना, कुरशा वगैरे गेल्यावर दुकानदार म्हणे बा दोन डबल डबल पुढे टाका.
डबल डबल टाका,
या काय ना हे येणार नाही त्याचं.
पण आला रिझल्ट अनुभव.
हा. हा, रिझल्ट.
म्हणजे सर तुम्ही जे औषधी सुचवल्या त्याच्यामध्ये समाधानी आहात?
हा. हा, समाधान.
बरं, जे काही रिझल्ट तुम्ही बघितले याच्यामध्ये पण समाधानी आहात?
हा, समाधानी एकदम.
लोकांना मिशन समृद्धी अंतर्गत काय सांगाल? ट्रीटमेंट करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
नाही, ट्रीटमेंट करायला मी तर करणारच बा, लोकांना सांगतो करा.
सर, पुढच्या वर्षी कसं राहणार तुमचं?
पुढच्या वर्षी असंच जे आहे या वर्षी ते असं, पण मग पुढच्या वर्षी सुरुवातीपासून सल्ला घेणार.
अच्छा, आपण यावर्षी आता थोडंसं एक वेगळं नियोजन करतो की हिवाळ्यामध्ये सुद्धा अर्धा एकर मिरची लागवड करण्याचं नियोजन करतोय.
हा, तयारी चालू आहे.
संजय, यावर्षी जर आपण सक्सेस झालो अर्धा एकर मिरची सक्सेस करण्यामध्ये हिवाळ्यामध्ये, तर पुढच्या वर्षी काय नियोजन राहील तुमचं?
हां, पुढच्या वर्षी पण एक एकर.
<laughs> म्हणजे अनुभव हेच खात्री ज्याला म्हणतो बघा शेतकरी बांधव, हेच मला तुम्हाला सांगायचं, अनुभव हीच खात्री आहे.
हां,
जोपर्यंत स्वतः आपण करत नाही तोपर्यंत शेजारच्याला पण सांगायचं नाही.
मग तेच तेच ना.
सर, जेव्हा तुम्हाला रिझल्ट आला तेव्हा किती लोकांनी अनुभव औषधी घेतली तुमच्या माध्यमातून?
बाबा, मी आज जवळपास 7-8 लो म्हणून नेली.
बघा, मी तर कधी औषधी विकले नाही, मी कोणत्याशी बांधावर गेलो नाही, पण आज तुमचे अनुभव फक्त शेतकऱ्यांना पोहोचण्यासाठी म्हणून तुमच्याकडे आलेलो आहे.
नाही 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 नाही, काही नाही. आज बी 5 जण मी वेटिंगवर होईल तिकडे आहे औषध आणायला.
अच्छा अच्छा, म्हणजे तिथे आणायला जायला, म्हणजे असे पण स्वतः शेतकरी मग स्वतःहून विचारतात, बरोबर आहे ना?
हां. हां.
तर समाधानी आहात तुम्ही?
हो हो, सर्व.
बघा शेतकरी बांधवांनो, हे शेतकऱ्यांचे अनुभव आहेत, कसे आहेत मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. जर यांचे अनुभव आवडले असतील लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये व्हिडिओ पोहोचा, कारण त्याही शेतकऱ्यांचा फायदा हा मिशन समृद्धी अंतर्गत झाला पाहिजे. आणि तुमच्या सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद.